का नाही हाटील वर जेव्हा आलेलं होते माणसं त्यांनी मी असा काचच फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली याच पॅक केली त्यांनी लगेच गेर टाकली चाळीसची स्पीडनं न गाडी पळवून नेली मला तिथं बुके घातली थोशाला ते म्हणायची की मारायचे त्याच्यात ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर मध्ये उचलून पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फिटून दिलेला आहे हा जेवण केलेलं जे होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते थे थे ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटून त्यात एक जणांना तवामाला सोडून ना किती <laughs> जण काय प्रकार नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमच्या दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ने मारायच म्हणायचे करायचं कारण त्याच टायमाला घालते की मारायच्या हिशेबाच नेलतं तर मला त्यातून कशा पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पाळणार तर काय पाळणार आहेत का थोडी मार्ग प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई करायला मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटतो म्हणून

आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणार का महाराष्ट्र सपोर्ट देतोय आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चाललाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं पोनवर धमकी देत तिथे थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं मारायच्या हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कोणत्या आता दरवाज्यामध्ये ने अडकून दरवाज्या मध्ये अडकून नेल एका इव्ह नाहीत की माझ्या हाताला की हात घुसलत तिथं पायाला घासले हे बघा माझी नाही तर आज पाय बी नसते माझी काय मागणी आहे कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस ला गेला होता तिथं ना आम्हाला म्हणजे जाऊ का नाही आम्ही सिविल ला हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचा आम्ही जाताना मुख्य माणूस आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही नोकर थोडी तुड करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं कव्हा मारून जाते याची हीच नाही पश्चात कारण माझ माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिकडे आल्यानंतर व्हायला कोणाची व्हायला जो का तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पण प्रमाणावर जीवावर नाही झाला तसं काय मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपीतून दिले पाहिजे काय प्रकार घडलाय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव ने मारण्यासाठी नेलं होतं ब्रिजवर टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले आहेत तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली होतं दाल। हाताला दोन्ही लागले आता ती एक सारे हे काढल्याशी तर काय करणार हात तर मोडल्या म्हणून वाटायला मागणी काय प्रशासन ਤਿਤਿਆ ਵੀ ਨਾ ਆਮਲਾ ਪਰਸ਼ਾ ਜਨ ਮੇ ਹਾਂ ਆਮਲਾ ਪਰਸ਼ਾ